नवरात्र स्पेशल आज एक वेगळी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्या रेसिपीचं नाव आहे साधनारूपी उपवासाचा गोड भात. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी शरीररूपी चुलीमध्ये काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर यांना सर्पण करून यांचा जाळ करा. त्या जाळावर अहंकार रूपी पातेले ठेवा. त्या पातेल्यामध्ये विचाररूपी तूप टाका. त्या तुपामध्ये चंचल रूपी मन जिरे टाकून तडतडून शांत होऊ द्या. जिरे तडतडून शांत झाल्यानंतर त्यामध्ये बुद्धिरूपी भगर स्वच्छ धुवून टाका आणि छान परतून घ्या. भगर छान परतल्यानंतर त्यामध्ये समाधानरूपी पाणी, एकाग्रतारूपी गूळ, आनंदरूपी इलायची टाकून सर्व एकजीव करा आणि वरती धैर्याचं झाकण ठेवा. थोडा वेळ प्रतीक्षा करा. थोड्या वेळानंतर धैर्याचं झाकण बाजूला करा. तयार आहे साधनारूपी उपवासाचा गोड भात. इकडे अभ्यासरूपी आसन टाका. त्या आसनावरती तुम्ही बसा. ध्यानरूपी ताटामध्ये साधनारूपी उपवासाचा गोड भात वाढून घ्या. आनंदाने सेवन करा. आत्मानंदात लीन व्हा आणि ब्रह्मप्राप्तीचा ढेकर द्या. रामकृष्ण हरी, जय हरी.